नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मुरमुऱ्याचा चिवडा कसा करायचा ते बघणार आहेत. तर मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा झाली तर ही एकदम उत्तम रेसिपी आहे. तर पोटसुद्धा भरते याने आणि खायला खूपच छान लागते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चुरमुरे घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण चाळणीने चुरमुरे चाळून घेणार आहेत, कारण त्यामध्ये काही भुगा असतो तो खाली पडला जातो, म्हणून चाळणीने आपल्याला चुरमुरे चांगले चाळून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपण चुरमुरे चाळून घेतलेले आहेत. आपण एका टोपामध्ये हे चुरमुरे काढून घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही खाली किती भुगा पडलेला आहे, म्हणून चुरमुरे घेताना पहिल्यांदा आपण चाळून घ्यायचे आहेत. तर बघा, इकडे आपण मसाल्याची तयारी केलेली आहे. तर आपण एक वाटी डाळवा घेतलेला आहे किंवा फुटाण्याची डाळसुद्धा म्हणू शकता. पुन्हा इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. एक वाटी आपण कढीपत्ता घेतलेला आहे आणि 10 ते 15 आपण हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. लसूण आपण सोलून तो खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेला आहे आणि एक वाटी आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर आपण इकडे सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतली आहे. हळदीमुळे चिवड्याला खूप छान रंग येतो. आणि आपण इकडे गरम मसालासुद्धा घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण जिरे वापरणार आहेत आणि मोहरीसुद्धा वापरणार आहेत. तर इकडे आपले चुरमुरे चांगले चाळून झालेले आहेत. हे चुरमुरे चांगले कुरकुरीत आहे, तर मी याला भाजून घेणार नाही. जर तुमच्याकडचे चुरमुरे थोडेसे नरम असतील तर तुम्ही थोडेसे कढईमध्ये भाजून घेतले तरी चालतात. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण तेल टाकून घेणार आहेत आणि शेंगदाणे आपण चांगले तळून घेणार आहेत. तेल चांगलं तापलं की गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि शेंगदाणे चांगले लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर बघा, इकडे आपले शेंगदाणे चांगले लालसर रंगावर तळून झालेले आहेत आणि त्याचा खूप खमंग वाससुद्धा सुटलेला आहे. तर शेंगदाणे तळून झालेले आहेत. नंतर आपण त्याच कढईमध्ये खोबरंसुद्धा तळून घेणार आहेत. तर खोबरंसुद्धा आपल्याला अगदी लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे.
जे खोबरं आहे ते आपल्याला जास्त करपवायचं नाही, नाहीतर त्याची टेस्ट चांगली लागणार नाही. तर बघा इकडे खोबरंसुद्धा लालसर रंगावर आपलं परतून झालेलं आहे. हे परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. नंतर आपण त्याच कढईमध्ये कढीपत्तासुद्धा तळून घेणार आहेत, कारण कढीपत्ता तळला की अगदी कुरकुरीत होतो, म्हणून आपल्याला कढीपत्ता चांगला स्वच्छ धुवून तो सुती कपड्याने पुसून पाण्यामध्ये कढीपत्ता स्वच्छ धुवून तो आपल्याला सुकवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला कढीपत्ता चांगला तळून घ्यायचा आहे. तर बघा इकडे आपला कढीपत्तासुद्धा कुरकुरीत तळून झालेला आहे. नंतर हिरवी मिरचीसुद्धा तळून घेणार आहे. जर तुमच्याकडे लाल तिखट असेल किंवा तुम्हाला झणझणीत खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. आणि इकडे मी हिरवी मिरचीचा चिवडा करणार आहे म्हणून हिरव्या मिरच्या एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या चांगल्या तेलामध्ये तळून घेणार आहेत. मिरची तळताना मिरची तेलामध्ये टाकली की थोडंसं लांब व्हायचं आहे, कारण अंगावर सुद्धा उडून येऊ शकते. तर मिरची आपली तळून झालेली आहे, ती आपण झाऱ्याच्या मदतीने बाहेर काढणार आहे. तर आता आपण त्याच कढईमध्ये चिवड्याची तयारी करणार आहेत. तर तेलामध्ये एक चमचाभर आपण मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी चांगली फुलली की त्याच कढईमध्ये आपण आता एक चमचा जिरे टाकून घेणार आहेत. जिरेसुद्धा चांगले फुलले की आपण इकडे जो लसूण कुटून घेतला होता तो लसूण टाकणार आहेत. लसूण आपल्याला अगदी लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर लसूण मी सोलून तो खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतला आहे, त्याची पेस्ट करायची नाही आपल्याला. तर लसूण आपला लालसर रंगावर तळून झालेला आहे. तर काय मस्त वास सुटलेला आहे. लसूण परतत असताना त्याचा खमंग वास सुटलेला आहे. इकडे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे किंवा तुम्ही डाळवंसुद्धा म्हणू शकता. डाळवंसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. एखाद 2 मिनिट डाळवं आपण परतून घेणार आहेत. हे परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. नंतर आपण इकडे सुक्या मसाल्यामध्ये एक चमचा आपण हळद टाकून घेणार आहेत. एक चमचा गरम मसाला किंवा तुम्ही चिवडा मसालासुद्धा वापरू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे सामान तळून बाजूला काढलं होतं ते सामान आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता आणि खोबरं यामध्ये टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर एकदम चांगल्या प्रकारे हेच मिश्रण आपलं तळून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण जे चुरमुरे चाळून घेतले होते ते चुरमुरे कढईमध्ये टाकून घेणार आहेत. तर कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच मी इथे वापरलेले आहेत आणि बाकीचे आपण दुसऱ्या टोपामध्ये मिक्स करून घेणार आहेत. जर तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर इथे बघा, कढईमध्ये चांगला चिवडा मिक्स करून झालेला आहे आपला. गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला एक 5 मिनिट चुरमुरे चांगले कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपला चिवडा बनवून तयार आहे आणि बाकीचा राहिलेला चिवडासुद्धा मी दुसऱ्या एका टोपामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्या इकडे सर्व चिवडा बनवून तयार आहे. तर यामध्ये आपण अजून चांगली टेस्ट यावी म्हणून फरसण टाकणार आहेत. जर तुम्ही घरगुती पद्धतीने शेव बनवलेली असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, कारण यामुळे खूपच छान टेस्ट येते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी कुरकुरीत शेव कसा बनवायचा ती रेसिपी अपलोड केलेली आहे, तर व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. तर आपण इथे फरसण टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपला चिवडा बनवून तयार आहे. एकदम कुरकुरीत आणि झणझणीत चिवडा बनवून तयार आहे. यावर तुम्ही लिंबू, कांदा, टोमॅटो पिळून खाल्लात तर खूपच खायला छान लागते. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.